नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघूया कवठाची चटणी कशी करायची. तर हे आपण कवठ घेतलेलं आहे, या कवठाची छान चटणी तयार होते. तर ही चटणी कशी करायची, बनवायला एकदम साधी सोपी आणि चवीला तर खूपच छान लागते. आंबट गोड तिखट, आपण आंबट गोड अशी पण बनवू शकतो किंवा आंबट तिखट नुसती बनवू शकतो किंवा आंबट गोड तिखट अशी तीन पद्धतीची आपण याची चटणी बनवू शकतो. तर आता हे कवठ आहे ते फोडून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण बघूया. तर इथे मी आता हे फोडून घेते. तर आपण असं फोडून घेऊया, एकदम टणक असं असतं. तर हे बघा असं फुटलेलं आहे. तर यामध्ये जे हे आतलं जे गर आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे कवठ असतं. तर आता आपण हे आतलं सगळं काढून घेऊया. तर इथे आपण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा एकदम मऊ असा गर असतो आणि यामध्ये अशा बिया असतात. हे बघा अशा बिया असतात, ह्या बिया पण आपण चावून खाऊ शकतो. पूर्ण असं काढून घ्यायचं. तर आता आपण पूर्ण असं काढून घेऊ. कवठाची चटणी खूपच छान लागते, चवीला एकदम भारी लागते. आणि जेवणाच्या ताटात जर अशी आंबट गोड तिखट अशी चटणी असेल तर जेवणाची चवसुद्धा वाढते. बघा असं पूर्ण आपण हे काढून घेतलेलं आहे. असंच आपण याचंसुद्धा काढून घेऊ. तर हे जेव्हा सीझन असतं तेव्हा मार्केटमध्ये हे सहज उपलब्ध असतं आणि एकदम टणक असं याचं हे असतं. हे बघा किती कडक आहे. तर आता आपण हे काढून घेतलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचे हे आपण व्यवस्थित फोडून घेऊ. एकदम मऊ असा याचा गर असतो. हे बघा आता यामध्ये आपण काही वस्तू ॲड करू. तर यामध्ये आपण आता टाकून घेऊया चवीनुसार मीठ. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि आपण हे इथे मिरची पावडर घेतले किंवा लाल तिखट आपलं जे पण घरात असेल तर तिखटासाठी आवडीप्रमाणे त्याच्यात तिखट टाकून घ्यायचं. आता एवढंच टाकून आपण ही चटणी छान बनवू शकतो. अशी सुद्धा ही चटणी खूपच भारी लागते, आंबट तिखट अशी. पण यामध्ये आपण अजून एक वस्तू घालून घेऊया, म्हणजे त्याच्याने अजून चटणीची चव ही वाढेल. तर इथे आपण थोडंसं गूळ घेतला आहे, तर थोडासा मी गूळ घालून घेते. तर याच्याने छान अशी चटणी आंबट गोड आणि तिखट अशी तीनही प्रकारची चटणी खूपच भारी लागते. तर आपण आता व्यवस्थित असं एकजीव करून घेऊ.
तर बघा किती सोपी आहे, नाही गॅसची गरज नाही कसली गरज, एकदम बसल्या जागी पटकन तयार होणारी ही चटणी आहे. हे बघा एकदम एकजीव अशी झालेली आहे, खूपच मस्त अशी ही चटणी तयार झाली. तर या पद्धतीने झटपट तयार होणारी ही चटणी नक्की बनवून बघा, खूप भारी लागते आणि एकदम साधी सोपी recipe. video आवडला असेल तर व्हिडिओला LIKE करा, हा video इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी मस्त कवठाची चटणी तुम्ही नक्की करून बघा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा recipe व्हिडिओमध्ये. धन्यवाद.